चाल बापा, आता जे आहे ते रांधून घेतो. हां, काहीच नाही, किराणा नाही घरात, काही नाही काही नाही. या माणसाला फिकिरी नाही आहे. हं? काम कधी असते कधी नसते. आता पाण्या पावसाचं वावर आहे ना, काम आहेच म्हणा, पण मग इकडे वावरात आपण दिवसभर गेलो की इकडे पोरीचे वाक्य होतात. करा तर काय करावं काही समजतच नाही. या माणसाला तर काहीच फिकर नाही आहे बापा. शाळा उघडली लेकराची का काय का काय काहीच नाही. आई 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 आई, माझी शाळा चालू होऊन राहिली, उद्यापासून माझी शाळा सुरू होऊन राहिली. आई आई आई, मला बॅग पाहिजे, कंपास पाहिजे, बास्केट पाहिजे, डब्बा पाहिजे, नोटबुक पाहिजे, बुक पाहिजे, सगळं पाहिजे मला, सगळं पाहिजे. हो माय, हो बापा, माहीत आहे मला. अं, रुपे रुपे, आता तू शाळा उद्यापासून चालू होऊन राहिली. हा, तर मग आता पहिल्याच दिवशी काय एवढं नेतं का तू एक खट्ट्या? हा, अं, बी- एक एक रफ घेऊन जा, पेन घेऊन जा. अन पहिले थोडे शिकवते काही मास्तरीन. अन चांगलं चार पाच दिवस शिकवत नाही. अन कोणी लेकरं येत नाही चार पाच दिवस, कोणी मामाच्या घरी जायला आहे, कोणी गावाला जायला आहे. अन चार पाच दिवस शिकवत नाही काही शाळेत. मग लेकरं लय मोठे आले की मग शिकवते, मग घेऊन ये तुले वह्या पुस्तकं. आणि का हो, शाळेत भेटतात ना पुस्तकं तुले? आई, आता पहिल्यासारखं राहिलं नाही. आता पहिल्या दिवसपासून शिकवतात शाळेत. त्या वेळेस होतं तसं, अन चार पाच दिवसानंतर शिकवत. आता पहिल्या दिवसपासून शिकवतात. अ, नाही नाही, मला आता सगळं पाहिजे, सगळं पोरी हाणतात. मी मी जातच नाही शाळेत. अशीच करतो तू हर साल, मला काहीच घेऊन देत नाही आणि मग लवकर घेऊन देत नाही. आणि पुस्तकं भेटतात फक्त, आणि वर्कबुक तर बाहेरून आणावं लागते. वर्कबुक थोडी शाळेत भेटते. वर्कबुक, नोटबुक सगळं बाहेरून आणावं लागते. दप्तर, डब्बा मला पाहिजे. थांब बाबा थांब, पाय तुम्ही काही पैसे आहेत काय? थांब, यातच तर पैसे ठेवले होते गड्यांना, कुठे गेले गड्या याच्यातले पैसे? सांग बापा, या बेवड्यानं पैसे नेले याच्यातले. हे पैसे बी त्याला पुरे नाही पडले. एवढ्या डब्यात पैसे ठेवून बी याला दिसलेच दिसले त्याला पैसे. काय झालं आई, काय झालं? पैसे नाही आहेत काय? नाही ना रुपे, ते बापाले तो डब्बा दिसला, अं, तिकडे शोध लावायला गेला तो. हं? पैसे घेऊन गेला बेवडा, बेवडा चोद्याचा घेऊन गेला पैसे. हा, एक एक रुपया कसाही जमा करायला गेला होता, म्हटलं तेवढीच मदत होईल, शाळा उघडली तू इग्गी, पण ते पैसे घेऊन गेला तो. अं, आता आता काय करू मी, आता काय करू रुपये मी? आई, आता कसं म- मला शाळेत नाही बसू देत, अं, सगळं पाहिजे आई. थांब, तू फिकर नको करू, थांब. जातो मी शांता काकूच्या घरी जातो आणि शांता काकूले काहीतरी मदत मागतो. शांता काकूच आपली मदत करू शकेल. हं, रुपे, तू घरातच थांब. हां, आणि मला उशीर झाला कधी यायले तर झाडून गिडून काढजो. आणि चूल नको पेटू, चूल नको पेटू बरं. आणि चूल पेटूशीन इस्तू बिस्तू अंगावर उडीन, अजून जायशीन. हं? मी येलो, काहीच नको करू, स्वयंपाक व्हायलाय, जेवण करून घेजो. आणि अं, कोणाच्या घरी हिंडू नको. अं, काही करत बसजो घरात असंच. अं, काही पुस्तक बी नाही वाचायला तुला म्हणा, अं, काही करत बसजो. नाही तर मग अं, नाही तर मग एक काम करजो, आपल्या प्रिया बहिणीच्या घरी चालली जाजो, हं? गंगा काकूच्या घरी चालली जाजो, दार दार लावून घेजो. हा जाऊ नको कुठं, फटकू नको गावात, येतोच मी. आई आई मी मी येतो ना तुझ्या संग, मी येतो ना, मी माझ्या पसंती पसंतीने घेतो ना. आता तू काय येतो रुपये, मी जातो, मी शांताबाईला पैसे मागतो, तू नको येऊ, तू अजून हे पाहिजे ते पाहिजे करशील. नाही ना आई, मी काहीच नाही मागत ना, जे तू घेऊन देशील ते घेतो ना मी, पण मी येतो तुझ्या संग, मी एकटी नाही थांबत घरी. असं म्हणतं काय? हा बापा, एकटी पोरगी ठेवणं बी कठीणच काम झालं. चाल बापा चाल. अहो म्हटलं पिंकीचे बाबा, म्हटलं काही द्या ना, काही पैसे द्या म्हटलं, काही मला हजार बाराशे रुपये देऊन द्या. शाळा चालू झाली आता उद्यापासून, तर आज काही सामान सामान घेऊन येतो म्हटलं शाळेची खरेदी.
झाली काय शाळा चालू? मग आता या वर्षी काय काय सामान आणतो? मागच्या वर्षीचं सगळं आणलं दिले. हा बॅग आणली, वॉटर बॅग आणली, डब्बा आणला, डबल या वर्षी आणतो काय?
नाही व, वया गिया घेऊन येतो म्हटलं. हां जे नाही ते घेऊन येतो. आणि ते बॅग चांगली आहे तिची, कंपास चांगला आहे, ते नाही आणत.
हा, तेच म्हटलं, ते पहिले पाय पहिले मागच्या वर्षीचं काय काय चांगलं आहे, काय काय नाही, काय काय उपयोगात पडते. हर साल काय नवं नवं आणता काय? आपण काय एवढं अमीर आहो का, पैशावाला आहो काय हर साल नवं नवं आणेली? हं? मागच्या वर्षीचं जे चांगलं असेल ते चांगलं असेल ते दुही दाय करून ठेवून दे, आणि या वर्षी जे नशीन ते घेऊन ये. आता पुस्तकं तर शाळेतच भेटतात, वया गिया घेऊन ये.
हो ना हो, मग जे नाही तेच घेऊन येतो ना मी, जे आहे ते डबल डबल काय घेऊन येऊ.
मग एवढे मोठे पैसे घेतो, हजार बाराशे रुपये भाव घेऊ करतो काही? एकटी नको जाऊ, एकटी नको जाऊ, तुला काही भाव येत नाही, जेवढं म्हटलं तेवढं देऊन देतो पैसे. शांताबाईने घेऊन जाय सांग, शांताबाईने हुशार आहेत, भाव करतात.
हो ना व, एकटी जातच नाही ना मी, शांताबाईला संग नेतो ना, एकटी कधी गेली का मी आज लोक एकटी नाही जात. आई चाल ना लवकर, चाल ना, मला सामान आणून आणायला चाल ना, मग शाळा चालू होती ना उद्यापासून. पाय ते पाय आली की नाही, अशी नाना लावून राहिली ही पिंकी, तुम्हाला काय सांगू. थांब ना, ते बाबाला पैसे तर मागू दे, थांब ना जरा घडीभर, चैन नाही त्या जीवाले.
पिंकूबाई, जे नाही की नाही आपल्यापाशी ते घ्यावं बाई. हा जे आहे ते डबल डबल नाही घेऊ.
हो बाबा, जे नाही की नाही तेच घेत असतो मी, डबल डबल नाही घेत मी बाबा. नाही तर तुम्ही चालता का माझ्या संग, आपण दोघं बापले जाऊन लय मोठी खरेदी करून येऊ. हे आई की नाही मला घेऊन देत नाही चांगलं चांगलं सामान, आणि पुढच्या वर्षी घेऊ पुढच्या वर्षी घेऊ करते, नाही तर हलकं फुलकं घेऊन देते, मग ते काही वर्षभर टिकत नाही.
नाही नाही, आई तसं नाही करत, मला टाईम नाही ना बाई. हा शांता काकू संग जा तुम्ही दोघी माई देखी आणि घेऊन या. आणि बाई कंपोस्ट तुला मागच्या वर्षीच आणला होता, आता कंपोस्टसाठी रडू नको.
नाही बाबा, कंपास ते त्याच्यातलं ते एवढा चांगला नव्हता ना तो, तुटला ना सगळा कंपास, या वर्षी नवीन पाहिजे मध्ये.
पाहिलं तुम्ही, पाहिलं ना? तुम्ही तर म्हणता की मागच्या वर्षी सामान चांगलं चांगलं काढ. अशीच करते पोरगी, हर साल कंपास घेते. आता मागच्या वर्षी घेऊन दिला की नाही हिला एवढा महागीचा कंपास, या वर्षी डब्बल घेऊन मागून राहिली.
पिंकूबाई, असं करू नये बाई, पैशाची कदर केली पाहिजे. आ अं, काय काय झालं कंपोस्टला तुझ्या? मागच्या वर्षाचा कंपोस्ट चांगला आहे ना तुया? काय झालं?
बाबा, त्याच्यातली स्केल तुटून गेली ना, मागच्या वर्षीच्या कंपास मधली स्केल तुटून गेली.
इस्केलच तुटून गेली ना बाई फक्त, बाकी सगळं सामान तर चांगलं आहे ना? हा, मग इस्केल अं, अलग घेऊन घ्यायची इकत, दहा बारा दहा पंधरा रुपयाची भेटते भेटते तशी. इस्केल अलग घेऊन घे. त्या इस्केलसाठी एवढा मोठा कंपोस्ट डबल घेतं काय?
पान केवढी माजली हे पोरगी. हा, या माझे धंदे करून राहिली. बाबा बाबा, आई कशी बोलते मले.
हा, बोलू दे बोलू दे, मी आईजवळ पैसे देतो आता, आईला सतावू नको. हा हा, आणि जा आता घेऊन या सगळं.
आई, मी येतो ना आई, तुझ्या संग मी येतो ना. मग मला घेऊन चाल, मला घेऊन चाल. अं, ते पिंकी बायावर तिची आई संग जाते कुठे बी, मग तू मला कुठेच नेत नाही. हे पाय कृष्णा, तू पोरगा आहे आणि ती पिंकी पोरगी आहे, म्हणून तिची आई तिला कुठे बी नेते. तू काय येते रे माया संग पोरीवाणी? काय होते पोरगी आणि पोरगा काय आहे त्याच्यात? पिंकी तिची आवडी आवडीनं सगळं सामान घेते शाळेचं, मला तू ती आवडी आवडीनं आणतो, मग ते मला शाळेत चिडवते ना आई, आई मी येतो नाही. आणि बाबांना लय मोठे पैसे दिले तुले, मला माहित आहे या वर्षी लय मोठे पैसे दिले, मी माझ्या मनानं सगळं सामान घेईन, म्हणूनच तुला नेत नाही मी, समजलं ना? दुकानात सुचू देत नाही, काही नाही, नुसतं दांगड दांगड करत राहतं कधी पाहिलं तर. हा, अं, काही नाही, मी जातो शांता काकू संग जातो मी. शांता काकू आहे, पिंकीची आई आहे, आणि जातो आम्ही आणि आम्ही आणतो सामान सगळं. तू नको येऊ मला मला डांगोरा मिरलेले. तू अशीच करता आई, मी सगळं सामान फेकून देईन. काय बोलला तू? काय बोलला? इतका माजला का तू? इतका मज झाला का तू? सामान फेकून देशील? मग काय करू मी? मी येतो तुझ्या संग, मी येतो. हलकडल्या मनाचं गवले काचं कधी बी डोकं दुखत राहते. चल आता आणि मुकाट्यानं बसजो, ते शब्द बोलायचा नाही. जे मी घेऊन देईन तेच घ्यायचं मुकाट्यानं. हे घेतो मी, ते घेतो मी, हे पिंकीने घेतलं आणि ते मला पाहिजे, याचं पाहून करतो त्याचं पाहून करतो, असं काहीच नाही करायचं. मुकाट्यानं बसायचं. हो नाही, मी मुकाट्यानं बसतो ना. चाल ना, चाल मग, आणि दार लावून घेतो. नाजीला सांगून ये चाललो म्हणा आम्ही. काय बापा, शाळा एकदाची उघडली की भल्या डोक्याले काव काव आहे निरा. खरं ना, हर साल काव आहे शाळेचा. तू इथंच थांब आई, जाऊ नको, मी आजीला सांगून येतो. असं वाटते कधी मोठा होते आणि कधी नाही एकदाचा पोरगा. आजी वा आजी, आम्ही चाललो, लक्ष ठेवतो घरावर. अ, चाल आई आता चाल. हो चाल बाबा, ये तार वळून घेजो, आजीले झोप गिप लागीन, अजून ढोरं घुसतीन घरात. <laughs> जमले की नाही आई संग जायला? तर असं लढलं पडलं की आई बरोबर नाही ते.
शांता काकू, शांता काकू, अ शांता काकू, लवकर बाहेर या. पा तुमच्या घरी कोण कोण आलं. काय बापा, शाळा चालू झाली की शांताबाई त्रास आहे आपला. शांताबाई ज्ञानी आहे, हुशार आहे, सगळ्या गोष्टीचं तिला ज्ञान आहे, म्हणून आपण तिला नेतो. आणि पैशाने मदत करते ना हो शांताबाई. हा, पुऱ्या गावात शांताबाई पैशाने मदत करते. कोणाला पैसे कमी पडले तर उसने पासने करते, देते. हा, आणि लगे लवकर मागतही नाही हो. शांताबाईचा स्वभाव लय चांगला आहे बरं. हो ना, खरंच शांताबाई पैशानं श्रीमंत नाही तर मनाने श्रीमंत आहे. शांताबाई यावं बाहेर.
आल्या काय? हा, वाटच पाहून राहिली होती मी. मरे बबिताचा फोन आला, तयारी करून ठेवा शांताबाई, तयारी करून ठेवा. तर पटपट कामं केले आणि तयारी करून ठेवली. आले आणि लेकराला संग आणलं काय? आता हे लेकराला संग आणलं तर आता लेकराला आवरा का सामान घ्या बाबा.
आता शांताबाई तुम्हाला तर माहीतच आहे हे लेकर कसे मागे लागून येतात म्हणजे. हा हा किसने तर काहीच ऐकत नाही माय. शांता काकू, आम्ही मुकाट्यानं बसून आम्ही काहीच नाही करत, आम्ही चुपचाप राहतो. तुम्हीच घ्या फक्त सामान.
लय चालली गुणाची. हा, इथं मस्त म्हणतं आणि तिथे गेल्यावर मग त्रास देतात या मायले. आता तुझ्या घरी त्रास दिला बाबू किसन्या, तुला उलटच टांगतो मी, लक्षात ठेव. मागच्या वर्षी तुला लय त्रास दिला होता.
नाही काकू, मी मुकाट्यानं बसतो, मी त्रास नाही देत.
पाहतो ना आता, पाहतो ना. आणि का बाबा आहे हो, आता अकोल्याला जा लागीन मग, नाही खरेदी करायला अकोल्याला?
हो शांताबाई, अकोल्याला जा लागीन. हा अकोल्यालेच. आणि चला मग आता पटकन गाडी पकडू, नाही तर गाडी अं, तशा दिवसभर गाड्या चालू राहते म्हणा आपल्या गावावरून अकोल्याले, पण तरी बी पाण्या पावसाचं लवकर सफर गेलं बरं राहते.
बरं चला तर मग. चाली बापा शाळा चालू एकदाची. आता हे लेकरं शाळेत बस बारा ते पाच जाय तिकडे दिवसभर, टेन्शन नाही. बाया सगळ्या तुम्ही मोकळे.
हो बापा, येऊ नाही सुट्टी जरा पागल पागल करून सोडलं लेकराईनं.
चला तर मग. हा झाली म्हटली एकदाची शाळा चालू. आता आमच्या इकडल्या लेकराची तर झाली, तुमच्या लेकराची झाली की नाही नक्की सांगा मला कमेंट्समध्ये. आणि नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात दोन्ही चॅनलचे हां नक्की सांगा मला. व्हिडिओ रोज लाईक करत जा आणि रोज आपले व्हिडिओ पाहत जा. पण नक्की पटपट पटपट सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. आणि कमेंट्स रोज करत जा, कसे वाटतात कसे नाही. आणि दोन्ही चॅनलले सबस्क्राईब करा. आणि माझं फॅमिली चॅनल आहे इशू अँड दादू, तर त्याच्यात मी माझ्या पोरांची व्हिडिओ टाकत असते, त्यालाही सबस्क्राईब करा. चला आता उद्या भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि हसत राहा आणि आपली व्हिडिओ पाहत राहा.